नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जसं जसं दिवस ओलांडत आहेत तसं तसं शेतकऱ्यांना खंड पडेल की नाही, विश्रांती मिळेल की नाही या संदर्भात चिंता भासते. मागील वर्षी आपण 1.5 महिना खंड पाहिला, यावर्षी मात्र एकही दिवस पाऊस उघडत नाही. अशी परिस्थिती 25 ते 30% भागांची आहे. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी उघाड देखील मिळाली आहे. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी उघडीप मिळाली आहे. पण आता उत्तर महाराष्ट्र, विदर्भ मराठवाड्याची कंडिशन उद्याची काय असणार आहे, काय सांगते 11 ऑगस्ट, कसा ह्या 11 ऑगस्टचा अंदाज हे देखील आपण पाहणार आहोत. मित्रांनो, उद्या सकाळच्या पहारी महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे, ती म्हणजे हलका ते मध्यम. उद्या 11 ऑगस्टची ही कंडिशन आहे. तर विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी झडीसारखं हलक्या तुळ्यांचं वातावरण असणार आहे. यामध्ये बुलढाणा, मेहकर, लोणार परिसर, चिखली, खामगाव, अकोला दक्षिण भाग, त्याचबरोबर नागपूर जिल्ह्यातही काही कंडिशन पाहायला मिळेल. नांदेडमध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण तर हलक्या सरी. पश्चिम महाराष्ट्रामध्ये गोंगारल्यासारखं वातावरण, ढगाळ वातावरण असणार आहे. त्यानंतर सांगली, सोलापूरमध्ये काही ठिकाणी ऊन, तर उत्तर महाराष्ट्राकडे पंढरपूर उत्तर भागाकडे पंढरपूर वगैरे भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. बीड जिल्ह्यामध्ये सकाळी झडीसारखं ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, पण काही ठिकाणी शितोडे वगैरे पाहायला मिळतील. नागपूरला जसं जसं दिवस थोडा वर येईल तसं तसं जोर वाढणार आहे. नागपूरच्या बऱ्याच तालुक्यामध्ये हा प्रभाव असेल, मात्र काळजी करू नका, दुपारनंतर इथला पाऊस विश्रांती घेणार आहे. त्यानंतर दुपारचं चित्र अशा पद्धतीने असेल. फवारणीसाठी वेळ मिळणार आहे. नांदेड, लातूर, बीड, सोलापूर, जालना, बुलढाणा, वर्धा, हिंगोली, वाशिम, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, नगर परिसर, जळगाव, नंदुरबार, शहादा या शेतकऱ्यांना वेळ मिळणार आहे दुपारनंतर आपला 11च्या नंतर, कारण की ढगाळ वातावरण इथले नंतर कमी होणार आहे. त्याचबरोबर दुपारी 12 वाजता सुद्धा बऱ्याच ठिकाणी विश्रांती घेतोय. त्यानंतर नागपूर जिल्ह्याच्या नंतर भंडारा जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे 4 किंवा 5च्या पिरियडमध्ये. तो पाऊस नागपूरपर्यंत देखील सरकण्याची शक्यता आहे, पण काळजी नसावी. 12 तारखेला म्हणजे सोमवारपासून आपण खंड सांगितलेला आहे आणि मागील 25 जुलैच्या अंदाजामध्ये आपण एवढेही सांगितले की एक दिवस मागे पडू शकतो. तर ती कंडिशन कशी आहे बघू शकता. नाशिक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण असेल, मात्र जळगावला सकाळपासून मोकळीक मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर, नागपूरला सकाळपासून सूर्यदर्शन 12 तारखेला मिळेल. त्याचबरोबर 11:30 किंवा 12 वाजता नांदेड, लातूर, नागपूर भागामध्ये ढगाळ्यासारखं वातावरण मिळेल, पण 12 तारखेला ही विश्रांती तुम्हाला चांगल्या पद्धतीने पाहायला मिळेल. टक्केवारीनुसार सांगायचं म्हणलं <clears throat> तर जवळपास 92 ते 95% ही टक्केवारी असणार आहे वातावरण मोकळीक असण्याची. मात्र 7 ते 8 टक्केवारी अशी सांगते की स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी, उदाहरणार्थ 100पैकी एका गावाला, 100पैकी 2 गावाला हा पाऊस पडू शकतो. प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये सेम कंडिशन आहे. काही काही ठिकाणी एकाही जिल्ह्याला पावसाची शक्यता नाही, पण काळ्या कलरच्या ढगांची निर्मिती, पांढऱ्या शुभ्र ढगांची निर्मिती दुपारच्या वेळेला होऊन या ठिकाणी ही कंडिशन असते.
ज्यावेळेस पावसाची गरमीची लेवल अधिक वाढते त्यावेळेस ढगांची स्पीड देखील कमी होते. काळ्या कलरचे ढग त्या पद्धतीने निघतायत आणि आपला प्रभाव टाकत या एक दोन गावांना पाऊस पडतो आणि तो काही ठिकाणी अर्ध्या शिवारावरती, काही ठिकाणी पूर्ण शिवारावरती, एक दोन गावं सोडणं, आमच्या आजूबाजून गेला, आमच्या पलीकडून गेला, असा देखील आपण शेतकऱ्यांना सांगत असतो. तर सेम कंडिशन उद्यापासून ती घडते आहे. सकाळच्या पाळी मात्र गोंगारण आहे. तर सोमवारची कंडिशन तुम्ही पाहताय तर कुठल्या भागामध्ये मोकळीक आहे तर संबंध जिल्ह्यात मोकळे आहे, पण थोडं स्थानिक वातावरण तयार होऊन भोकरदन, मेहकर, वैजापूर, पैठण तुरळक ठिकाणी, जळगावमध्ये मोजक्या ठिकाणी अशी कंडिशन आहे. नंतर 12 तारखेपासून संबंध जिल्ह्याला विश्रांती मिळते. मंगळवार काय सांगतो बघूयात. मंगळवारी वातावरण थोडंसं नंदुरबार शहाद्यामध्ये बिघडणार आहे, एवढं मोठं नाही आहे पण ही कंडिशन पाहायला मिळेल. तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड नगर परिसरामध्ये ढगाळल्यासारखं वातावरण होईल. 9-9:30च्या पिरियडला बारीक भुरभुर येईल, कारण की ही एकदम बंद होणारी सिस्टम नाही आहे. 13 तारखेला ही सिस्टम पाहायला मिळेल. पाऊस याच्यामध्ये मोठा नाही आहे, वापसामुळे होणार नाही, काळजी करू नका. त्यानंतर नागपूर, चंद्रपूर, गोंदियाला वातावरण हे मात्र 12 तारखेच्या नंतर क्लिअर असेल. फक्त उद्याची 11 तारीख यांना परेशान करणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आठवडाभर विश्रांती आहे. नंतर 19, 20 आणि 21च्या कालावधीमध्ये वातावरण निर्मिती सुरुवात होईल. 20, 21, 22च्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांनो पुन्हा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ, मराठवाड्यामध्ये भाग बदलत 65 ते 70% पाऊस असणारी व्याप्ती आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक महत्त्वाची अपडेट देखील द्यायची आहे, ती म्हणजे राज्यामध्ये धुळीचं प्रमाण वाढलेले आहे. धुळीचा फटका फळभाजी पिकं असतील, पालेभाज्या पिकं असतील यांना तो बसू शकतो. कपाशी पिकं असतील किंवा इतरही कुठल्या पिकांना त्याचा परिणाम जाणून येईल. त्यामुळे पातेगळ, बोंडगळ अशी कंडिशन देखील महाराष्ट्रामध्ये ह्या विश्रांतीच्या काळामध्ये दिसणार आहे. यामध्ये कोरडी धुळी ही दिनांक 12 ते 13 तारखेपासून असेल, ते पाऊस उघडण्याचे चान्स चिन्ह असतात. आणि ओली धुळी ह्या 1-2 दिवसात येऊन जाईल. आणि ह्या काळामध्ये ज्यावेळेस धुळी येते त्यावेळेस ढगांची निर्मिती व्हायला अडथळे देखील तितकेच येतात. यानंतर ढगांची निर्मिती कमी व्हायला सुरुवात होते. एक्झॅक्टली सेम कंडिशन आता पुन्हा राज्यामध्ये परतीच्या प्रवासात देखील पाहायला मिळेल. त्याची माहिती आपण नंतर देऊयात उद्याच्या अपडेटमध्ये, याच्या अगोदर मात्र दिली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तोडकर हवामान अंदाज .com वरती देखील भेट द्या. परतीच्या पावसापासून तर संबंध पावसासंदर्भात माहिती देखील त्यावर दिली आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा जय श्रीराम, धन्यवाद.